अजितदादांच्या निधनानंतर आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का? शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांचं सूचक वक्तव्य. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे बुधवारी विमान दुर्घटनेत दुर्दैवी निधन झाले. एकीकडे पवार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असताना दुसरीकडे येणाऱ्या दिवसात हेच पवार कुटुंब महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी असणार आहे. अजित पवारांच्या जाण्याने राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाला नेतृत्वाची मोठी पोकळी निर्माण झाली आहे. पुढील काळात ajitpawar गटाची दिशा, निर्णय प्रक्रिया आणि राजकीय रणनीती काय असेल याकडे सगळ्यांचे लक्ष लागून आहे. यातील सर्वात महत्त्वाचा आणि चर्चेचा मुद्दा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट पुन्हा एकत्र येणार का? या शक्यतेवर आता राष्ट्रवादीतील नेते भाष्य करत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या संभाव्य विलिनीकरणाबाबत महत्त्वाचं भाष्य केलं आहे. आता सत्य बोलणं गरजेचं आहे. महापालिका निवडणुकीनंतर एकत्र येऊ असं ajitpawar म्हणाले होते. त्या अनुषंगाने बैठकाही झाल्या होत्या. अजितदादा हे शरद पवारांकडे पाहूनच हे बोलत होते. आता त्या दृष्टीनं आमची वाटचाल होईल असं सूचक विधान शशिकांत शिंदे यांनी केलंय. दरम्यान ajitpawar यांनी यापूर्वी एका जाहीर सभेत आम्ही एकत्र आलो की काही लोकांच्या पोटात दुखायला का लागतं असा सवाल उपस्थित करत एकत्र येण्याच्या चर्चांना अप्रत्यक्ष दुजोरा दिला होता. Bureau report, SBN Marathi, Baramati.